महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
राज्यमार्ग क्रमांक 117चे काम प्रगतीपथावर असून सदरील काम म्हणजे बिना पाण्याची खरडपट्टी प्रगतीपथावर आहे. परांडा शहरातील 2.1 किलोमीटर सिमेंट कॉन्क्रीट रोड बिना पाण्याचा सुरू असून काम निकृष्ट दर्जाचे होत आहे. सार्वजनिक बांधकाम खाते मात्र झोपलेले दिसते. बेड कॉन्क्रीटचे काम सुरू असून त्यावर पाणीच मारलेले नसल्याने खालचा लेअर असा केला तर सदरील रोडची लवकरच उदासवाडी होणार. यामुळे शासनाच्या तिजोरीवरील भुर्दंड पडणार आहे. ठेकेदार व बांधकाम खाते यांची मिलीभगत स्पष्ट दिसून येत होती. असलेले निकृष्ट दर्जाचे काम तात्काळ स्थगित होणे आवश्यक आहे. बांधकाम खाते व ठेकेदार शासनाची निव्वळ फसवणूक करून काम सुरू असल्याचे चित्र आहे. वादरवाडी फाटा ते परांडा शहर करमाळा सोनारी चौक पर्यंतचे 15 किलोमीटरचा राज्यमार्ग अंदाजे 45 कोटीचा असल्याचे समजते. यातील 2.1 किलोमीटरचा परांडा शहरातून जाणारा सिमेंट कॉन्क्रीट रोड यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाराचा वास येत आहे. सदरील कामाची तज्ज्ञ अभियंतामार्फत चौकशी करून संबंधितावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे. तोपर्यंत सदरील काम शासनाच्या हितासाठी स्थगित करावे, अन्यथा शासनाची मोठीच फसवणूक होणार असे चित्र आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी समीर ओवाळ, परांडा, धाराशिव.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.